Vasai Virar महापालिकेच्या निवडणुकीनंतर महापौरपदी अजीव पाटील यांची निवड करण्यात आली आहे. पाटील यांची महापौरपदी निवड झाल्यानंतर त्यांच्यावर सर्व स्तरांतून शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. त्यातच एका चाहत्याने महापौरांच्या स्वागतासाठी चक्क दहा फुटांचा पुष्पगुच्छ आणला होता. सध्या पुष्पगुच्छाची चर्चा सर्वत्र रंगली आहे. नुकत्याच पार पडलेल्या महापालिका निवडणुकीत Hitendra Thakur यांच्या बहुजन विकास आघाडीने एकाहत्तर जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवले, तर तीन फेब्रुवारीला निवडून आलेल्या नगरसेवकांनी एकमताने अजीव पाटील यांना समर्थन देत त्यांची महापौरपदी निवड केली. महापौरपदी निवड झाल्याने अजीव पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. अनेक जण त्यांना पुष्पगुच्छ भेट देऊन त्यांचे अभिनंदन करीत आहेत. तीन फेब्रुवारीला महापौर निवड झाली असली तरी गेल्या आठवडाभरापासून महापौरांवर शुभेच्छांचा वर्षाव सुरूच आहे. बहुजन विकास आघाडी आणि Hitendra Thakur यांच्या चाहत्या कार्यकर्त्याने अनोख्या पद्धतीने आपली निष्ठा दाखवली आहे. नव्याने निवडून आलेल्या महापौरांना तब्बल दहा फूट लांब आणि चार फूट रुंद असा भव्य पुष्पगुच्छ महापालिकेत शुभेच्छा देण्यासाठी आणण्यात आला होता. रेयांश प्रतिष्ठानचे नवीद भोईर यांच्या वतीने हा पुष्पगुच्छ थेट एका टेम्पोतून महापालिका मुख्यालयात आणण्यात आला होता. पुष्पगुच्छ लिफ्टमध्ये न मावल्यानं स्वतः महापौरांना महापौर दालन सोडून तळमजल्यावर येऊन तो स्वीकारावा लागला. या अनोख्या स्वागताने उपस्थितांच्या भुवया उंचावल्या असून महापालिकेत याची जोरदार चर्चा रंगली आहे. दहा फूट पुष्पगुच्छाची खासियत काय आहे हे आपण पाहूयात. यावेळी या पुष्पगुच्छाची खासियत सांगताना रेयांश प्रतिष्ठानचे सभासद म्हणाले की नवनिर्वाचित महापौर अजीव पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही येथे आलो होतो. या पुष्पगुच्छाची खासियत अशी आहे की पुष्पगुच्छाच्या पृष्ठभागावर भगवी फुले आहेत, तर त्याच्या मधोमध पिवळ्या फुलांनी तयार केलेली शिट्टी आहे. मध्यंतरी शहरात भगवं वादळ उठलं असल्याची चर्चा रंगली होती, मात्र आप्पांनी आपला करिश्मा दाखवत त्यावर पिवळ्या शिट्टीचा ठसा उमटवला आहे आणि अजीव पाटलांसारख्या अभ्यासू नेत्याची निवड त्यांनी महापौरपदी केली असल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलं.
लोकनेते Hitendra Thakur यांनी असा करिश्मा केला की त्या भगव्यावर आपला पिवळ्याचा ठसा उमटेल आणि आपली महानगरपालिका आणली. आणि ती आल्यानंतर एक अभ्यासू व्यक्ती, राजकारणाचे मुसद्दी आणि सरकारी कामाची जास्त यंत्रणेची सगळी माहिती, कोर्ट कचेरी या सगळ्याच्या अशा अभ्यासू म्हणून आजीवदादांची त्यांनी महापौरपदी निवड केली. त्याबद्दल आपल्या सगळ्याच वसई तालुक्याला काय पूर्ण महाराष्ट्राला आनंद झालेला आहे. आणि ते आपली सगळी कामं, आपल्या ज्या अडचणी असतील त्या वेळोवेळी आचोळकर असतील, आपले बेटा भोईर असतील किंवा यांच्यामार्फत किंवा आपण स्वतःही आलो त्यांना भेटलो तर जी कामं आहेत ते निश्चित करतील, त्याची आपल्याला सगळ्यांना खात्री आहे. कारण ते खूप अनुभवी, आज जवळजवळ सहा वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांना राजकारणाचा आणि समाजकारणाचा शिवाय सरकारी यंत्रणेचा खूप असा अभ्यास आहे. त्याच्यामुळं आपल्या कामण परिसराच्या वतीनं रेयांश प्रतिष्ठान, जागृती बौद्ध मंडळ आणि आमच्या कामण परिसरातील पाच गावातील जे मित्रमंडळ आहे त्यांच्या वतीनं मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.